नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विश्वविक्रमी 3105 कुंडी गायत्री महायज्ञाचे 15 डिसेंबर रोजी मौजे कुंभकर्ण टाकळी येथे आयोजन. परभणी सद्गुरू भगवान वचन माऊली ओम गुरुदेव सर्वात्मक परिवाराच्या वतीने 10 जुलै रोजी माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिंतूर रोड विसावा कॉर्नर योगक्षम कॉलनी सद्गुरू भगवान वचन माऊली यांच्या निवासस्थानी बैठक घेण्यात आली. सर्व प्राणीमात्र व जनकल्याणासाठी दुःख पाप नाशासाठी ओम सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या जागेत 3105 गायत्री कुंड महायज्ञाचे आयोजन 15 डिसेंबर 2024 रोजी रविवारी मौजे कुंभकर्ण टाकळी तालुका जिंतूर या ठिकाणी सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत महागायत्री कुंड महायज्ञाचा कार्यक्रम संपन्न होईल. यासाठी माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, खासदार बंडू जाधव, आमदार राहुल पाटील, नच्ची जाधव, भगीरथजी बद्दर, कांताराव झरीकर, आनंद भरोसे, माधवराव गिराम, ॲडव्होकेट किरण देठणकर, ॲडव्होकेट लीना पाटील, शांताताई जैन, विष्णू शहाणे, बंडू पाचलिंग, भगवान वाघमारे, सुप्रिया कुलकर्णी, श्रीनिवास मुथळा, सचिन सरदेशपांडे, सुरेश देशमुख, डॉक्टर विवेक नावंदर, एकनाथ सावकार वट्टमवार, संतोष धारासुरकर, राजकुमार दत्तात्रय देठणकर, बाळासाहेब शेषराव चौधरी, विजय खिस्ते पाटील, ॲडव्होकेट अशोक सोनी, बाळासाहेब मोहिते, धाराजी भुसारे, सो शिवकांता व्यवहारे, साधनाताई बद्दर, दिलीप बनकर आदी बैठकीस उपस्थित होते. काही अपरिहार्य कारणामुळे मान्यवर जे बैठकीस उपस्थित राहू शकले नाहीत त्या सन्माननीय मान्यवरांनी फोनद्वारे मेळावा त्यांची तारीख लवकरच कळवण्यात येईल. आनंदजी शेषराव भरोसे यांनी स्वयंस्फूर्तीने 3105 कुंडी गायत्री महायज्ञाची समिधा सेवा स्वेच्छेने स्वीकारली. यावेळी दिलीप बनकर, शेख सरफराज, प्रमोद आंभोरे.
आज परभणी येथे सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या सर्वासर्व ओम गुरुदेव श्री वचन माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली या भूतलावरील प्राणीमात्रा आणि मानवजातीला सर्वांना त्यांचं सुखशांतीसाठी 3105 कुंड यज्ञ करण्याचा त्यांनी आज या बैठकीमध्ये सर्वांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली यज्ञ करण्याचा सर्वांनी संकल्प केला. सदरील 3105 कुंडाचा यज्ञ टाकळी कुंभकर्ण येथे ओम गुरुदेव सर्वात्मक परिवाराच्या वतीनं जे आश्रम तिथं नियोजित आश्रमाशी होणार आहे त्या आश्रमाच्या ठिकाणी हा यज्ञ करण्याचं नियोजित झालेलं आहे. या आश्रमासाठी ज्या ज्या काही समित्या स्थापन कराव्या लागणार आहेत त्या समित्याची आज नावं या ठिकाणी तयार केलेली आहेत आणि यासाठी मनुष्यबळ जे लागणार आहे ह्या सगळ्या समित्यामध्ये काम करण्यासाठी, तर अशा अनेक समित्या ज्या समित्या निर्माण केलेल्या आहेत त्या समित्यावर काम करण्यासाठी पुढच्या बैठकीमध्ये माणसाच्या त्या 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 समितीमध्ये नियुक्त्या करण्यात येणार आहेत. आणि एकदा नियुक्ती झाल्यानंतर हा यज्ञ सोहळा आमचा अगोदर 16 ऑक्टोबरला हा यज्ञ करायचं निश्चित केलेलं होतं, परंतु पावसाचं वातावरण आणि निवडणुकीची धावपळ यामुळं या काही अडचणी निर्माण होऊ नयेत भविष्यात, म्हणून निवडणुका संपल्यानंतर
पौर्णिमा 15
पौर्णिमा डिसेंबर 15 पौर्णिमेला रविवारी हा महायज्ञ करण्याचं निश्चित झालेलं आहे आणि आज त्याची प्राथमिक बैठक होऊन हे कार्यक्रम निश्चित झालेला आहे.
रविवार
आता येथून पुढं सातत्यानं बैठका होत राहून या कार्यक्रमाची प्रसिद्धी प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक खेड्यापर्यंत, प्रत्येक वार्डापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत या यज्ञाची माहिती देण्याचं काम या विविध समितीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि यासाठी 3105 कुंड जे यज्ञ आहेत, यज्ञाचे कुंड आहेत, या कुंडावर प्रत्येक यज्ञकुंडावर 4 यजमान आपण बसणार आहोत. त्या 4 यजमानाची नोंदणी म्हणजे एकूण 12,000, जवळपास 12,000 यजमान आपल्याला
420, 12,400.
420 यजमान लागणार आहेत. या यजमानाची नोंदणी आता या पुढच्या 1-2 8 दिवसापासून या सगळ्या चं काम सुरू होणार आहे. त्यासाठी आम्ही कार्यालय आणि कार्यालयामध्ये कर्मचारी नियुक्त करणार आहोत आणि ही नोंदणी करण्यासाठी यजमानासाठी कमीत कमी खर्च म्हणून यज्ञ सेवा म्हणून त्यांच्याकडून नोंदणी फीज म्हणून एक 1500 रुपये घेण्याचं यज्ञ कमिटीनं निश्चित केलेलं आहे. या 1500 रुपयामध्ये सर्व यज्ञासाठी लागणारं साहित्य वगैरे त्यांना सगळ्या सोयी सेवा पुरवल्या जाणार आहेत. आणि भव्य दिव्य असा यज्ञ समारंभ झाल्यानंतर त्याशी महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे आणि या महाप्रसादामध्ये सर्व जे जे काही यज्ञाला येथील लोकं त्या सर्वांना महाप्रसाद या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे यज्ञ झाल्यानंतर हे काम या ठिकाणी समाप्त होणार नाही, तर खऱ्या अर्थानं इथून पुढं आमच्या सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या आश्रमाचं काम त्या दिवशीपासून खऱ्या अर्थानं सुरू होणार आहे. आणि हा आश्रम भविष्यात उभा राहिल्यानंतर विविध धार्मिक, सामाजिक आणि लोकोपयोगी उपक्रम या सर्वात्मक गुरुदेव आश्रमातून राबवण्याचा या समितीचा संकल्प आहे.
बोलवलेल्या मिटिंगला सर्वजण हजर राहिले, त्याबद्दल त्यांचा सर्वात्मक परिवाराच्या वतीनं शतशः मी आभारी आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.